का काहींचं प्रेम साहेबांवर नसावं? असलं पाहिजे. माझाही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक हे फार चुकीचं आहे. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवार साहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? हे कसं आपल्याला विचारता येईल? आणि काही काही माणसं जोडायची असतात. काहींचं काही थोडंसं चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाह. काय हरकत काय? झालं गेलं गंगेला मिळालं, झालं गेलं करेला मिळालं, आणि तिथून सोनगावला नीरेला मिळालं, आणि तिथून चंद्रभागेला मिळालं. त्याला बोलव, त्याला बोलव, तू लढ, तू लढ, तू भर, मी आहे तुझ्या मागे. जे असलं चाललंय, हेवे दावे गट तट, मला नाही दिलं, त्यालाच कसं काय दिलं, ते कोण लागून गेला का बघू कसा तुम्ही उगीच तसं काही सांगता. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला पवार अजित पवार, बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना असतो. अर्थात माझे पद अधिकारी पण साथ देतात, काही पदाधिकारी पण साथ देतात, ही गोष्ट नाकारू शकत नाही. पण त्याचं वळण हे आता आपल्याला नवीन पिढीला लावायचं आहे. तुमच्या माझ्या शाळेमध्ये जी मुलं मुली शिकतायत त्यांना मधून अधून आपल्या करा नदीमध्ये न्यायचं आणि हा कचरा गोळा करा. त्यांना कळलं पाहिजे की हा नसतो टाकायचा. त्यांना कळलं पाहिजे की तिथल्या झाडाचं थोडंसं तिथं गवत बिवत झालेलं असेल तर ते काढायचं. तुम्ही जसं त्याच्यावर संस्कार कराल तसं तो उद्याच्याला तयार होणार आहे. आता मला परवा एक आमदार सांगत होते की दादा, माझी मुलगी घरात आम्ही सगळेजण मराठी बोलतो, परंतु इतकी अप्रतिम इंग्लिश बोलायला लागली, इतकी छोटी आहे, त्यालाही कळे ना की इतकी कशी काय फ्लुएंटली इंग्लिश बोलते, लहान मुलगी बच्ची. तेव्हा त्याला कळलं की ती ज्यावेळेस मोबाईलवर खेळत असते त्यावेळेस जे कार्टून असतात ना ते सगळं ते इंग्लिशमध्येच ती ऐकत असते. आणि ते ऐकून लहानपणी तुमच्या कानावर ते सगळं सारखं पडलं की त्याच्यातनं ती तयार झाली. आणि एकाची मुलगी हिंदी फ्लुएंटली बोलायला लागली तर त्यांच्या ह्याच्यात तुमच्या बघा त्या मोबाईलमध्ये मराठी पाहिजे की हिंदी पाहिजे की इंग्रजी पाहिजे, कोणती भाषा, तर त्यांच्यामध्ये ती जे करायची खेळ करायची खेळायची ते हिंदीमध्ये होतं. त्याच्यामुळे हिंदी तिचं फर्स्ट क्लास झालं. सांगायचं तात्पर्य अजित पवारचं एवढंच आहे, तुम्ही तुमच्या भागातल्या मुला मुलींच्यावर कसे संस्कार करता, कसं तुम्ही त्याला शिकवता, कसं घडवता, त्या पद्धतीनं उद्याची पिढी आपली तयार होणार आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी सारखं सांगतो, मी कामाचा माणूस आहे.
मी विकासाचा भोक्ता आहे आणि त्यामुळं ही दोन शहरं आपल्या दृष्टीनं आज माझ्या तालुक्यातली महत्वाची आहेत. जिल्हा परिषद, तालुका पंचायतीच्या वेळेस पण मी सांगेन मला काय सांगायचं ते, पण आता जबाबदारी तमाम बारामतीकरांची, माळेगावकरांची ही आहे. त्यामध्ये काही जण माळेगावच्या बाहेरचे असतील पुरुषोत्तम दादा, काही जण बारामतीच्या बाहेरचे असले तरी तुम्हाला वेगवेगळी पदं ही राष्ट्रवादी काँग्रेसमुळे मिळाली. त्याकरता आपल्यातल्या इथल्या सहकाऱ्यांना निवडून येण्याच्या करता तुमचे पाहुणे रावळे, मित्र परिवार अनेकांच्या अनेक ठिकाणी असतात. त्या सगळ्या, मग दूध संघ असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल किंवा आमचे तिन्ही कारखाने असतील किंवा आमच्या बँक असेल किंवा इतर संस्था असतील, त्याही सहकार भागातल्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी मला कुणी सांगितलंच नाही मी काय जायचं, हे काय अजित पवारच्या घरचं लग्न नाहीये, ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. काहींनी इथं नगराध्यक्ष पद भूषवलंय. आज जरी ते माळेगावचे पंधारे भागातनं डायरेक्टर झालेले असतील तरी आम्ही त्यांना इथं संधी दिलेली होती. त्यांच्याही काही ओळखी पाळखी आहेत, त्यांच्याही काही मित्रपरिवार आहेत, तेही इथं राहिलेले आहेत. हे मी योगेशचा मुद्दा एक नाव घेऊन सांगितलं, पण तसं अनेकांच्या बाबतीमध्ये आहे. ही गोष्ट लक्ष्मणा लक्षात ठेवली पाहिजे. मी अजिबात ते खपून घेणार नाही, कारण मला महाराष्ट्रात फिरायचं आहे. मी तुम्हाला वेळ देईन. आपला प्रचार फार उशिरा सुरू होणार आहे, 7 दिवस प्रचार राहत आहे, त्याच्या आधीच मी सभा घेऊन जाईल आणि शेवटच्या सभेला प्रचाराचा नारळ तर त्याच्या आधीच एकदा चित्र स्पष्ट झालं की मी फोडून टाकीन आणि मला काय सांगायचं ते माळेगावकरांना, बारामतीकरांना सांगेन. नंतर मात्र हेवे दावे गट तट मला नाही दिलं, यालाच कसं काय दिलं, हे कोण लागून गेलाय, आता बघू कसा निवडून येतो. काही जण मुद्दामून बाकीच्यांची मोड बांधतायत, काही जण इतकं उत्मादपणे बोलतायत, एवढं घमेंडखोर बोलतायत. ठीक आहे, त्यांचा त्यांना लकला. आपल्याला जी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये जे शब्द वापरायला शिकवलेले किंवा जो सुसंस्कृतपणा शिकवलेला आहे त्याच पद्धतीने आपण पुढे जाऊ. आता काही लोक तुम्हाला आज पण मला काही सांगितलं हे काम ते काम, मी म्हणलं आता आचारसंहिता संपेपर्यंत जरा थांबा. जानेवारीमध्ये आचारसंहिता संपली की परत आपणच जाऊत ना काम करायला, दुसरं कोण येणार आहे? हे आत्ताचे जे आले ते निवडणुका आल्यात म्हणून त्याला बोलव त्याला बोलव, तू लढ तू लढ तू भर, मी आहे तुझ्या मागे, जे असलं चाललंय. काही त्या गोष्टीला महत्व देऊ नका.
हे आता इथे मला हे खासदार केलं असं झालं, आमदार केलं असं झालं, तुम्ही अवघीच तसं काही सांगू नका. शेवटी सगळे आपलेच मतदार आहेत. हे काय झालं, एका बाजूला आदरणीय पवार साहेब, एका बाजूला पवार, अजित पवार. बारामतीकरांच्या पुढे प्रश्न निर्माण राहणारच ना. का काहींचा प्रेम साहेबांवर नसावं? असलं पाहिजे. माझाही प्रेम आहेच ना, पण मी काही राजकीय भूमिका घेतली त्याच्यामुळं हे इतकं बारीक हे फार चुकीचं आहे. अरे जरा दिलदारपणा वाढवा, मोठेपणा वाढवा, मनाचा मोठेपणा करा. त्याच्यामध्ये आपण कालपर्यंत एकत्रच होतो ना, एकमेकाला आधारच. मला सुरुवातीला निवडून द्यायला पवारसाहेबच कारणीभूत आहे ना. काय वर्ण पटकलो का मी? हे कसं आपल्याला विचारता येईल? आणि त्याच्यामुळं असलं काही काय झालं ते बारामती तालुक्याच्या बाहेरील गुंड लोक बारामती MIDC मध्ये आहेत, त्यांची गुन्हेगारी वाढत आहेत लोकांना. मी याच्याबद्दल आमच्या पोलीस यंत्रणेला सांगेन की बाबा हे असं चालणार नाही. मी सतत त्यांना सांगतो, ज्यावेळेस मी आढावा बैठक एसपींची घेतो, पालकमंत्री म्हणून जे जे काही माझी जबाबदारी असती त्या पद्धतीनं मी इथल्या ॲडिशनल एसपीला, DYSPला, PIला, PSIला यांना सगळ्यांना सांगेन. हे मला तर अजिबात मला गाडीत बसले होते, मला हे अजिबात चालणार नाही. पण तुम्ही फार संकुचित विचारांचे राहू नका. आपल्याला त्यामध्ये बारामतीकरांचं पूर्णपणे आपल्या आता तुम्हाला बारामतीकरांनी दिलीच ना साथ, माळेगाव कारखान्याला दिली, आमदारकीला दिली, बदल झाला ना बाबा. त्याच्यामुळं मी आता तर मला खासदारकीला जे 48,000 मतं कमी पडली, त्यांनी मला मत दिलं नाही, आता हे पण बघतो. अरे मग 1 लाख मतं कशी झाली असती? येडं का काय रे, जरा खुळच झाले. मित्रांनो, तसं नसतं. काही काही माणसं जोडायची असतात. काहींचं काही थोडंसं चुकलं असेल तर त्याला आणू ना मुख्य प्रवाह. काय हरकत काय? झालं गेलं गंगेला मिळालं, झालं गेलं करेला मिळालं, आणि तिथून सोनगावला नीरेला मिळालं, आणि तिथून चंद्रभागेला मिळालं. मित्रांनो, या इतक्या आपल्याला खूप अजून पुढे जायचंय रे, त्याच्यातनं फार काही आता त्या गोष्टीचा विचार करू नका. ह्यामध्ये 41च्या 41 बारामतीचे उमेदवार, 42 नगराध्यक्ष धरून 42 हे कसे निवडून येतील, आणि 18 नगरपालिके नगरपंचायतीचे कसे येतील हे आपण बघू ना. त्यामध्ये त्यांनाही तुम्ही सांगा की बारामतीला जाताना बघताय तसं आपल्याला टप्प्याटप्प्याने जायचंय आणि आपली तेवढी धमक आहे ना, आपण जे बोलतो ते करतो. आपल्या मनगटामध्ये तेवढी जोर आहे, तेवढी ताकद आहे, ते करायची हिंमत आहे. आपल्या अनेक ओळखी सीएसआरच्या निमित्तानं झालेल्या आहेत, त्या उद्योगपतींना पण आपण सांगू शकतो. मी आता काही काही ठिकाणी सीएसआरचा निधी आणलेला आहे. त्यामुळे ती काळजी तुम्ही करू नका. तुम्ही फक्त तुमच्याकडनं चूक होऊन देऊ नका. एक एक तिकडे देतोय, एक नाही ना अर्ध नाही, पाव देखील नाही. सगळं ते आपल्या प्रभागातल्या किंवा त्या वॉर्डातल्या महिलेला किंवा पुरुषाला हे घड्याळ फक्त बघायचं आणि तिथं बटन दाबायचं. कारण तुम्ही जेवढं इथं एकतर्फी विजय मिळवून द्या माळेगावला आणि बारामतीला, तेवढं मला मान माझी जिल्ह्यामध्ये वाढणार आहे. जिल्ह्यामधनं जेवढे माझे विचाराचे लोक निवडून देतील ती ताकद मला राज्यात मिळणार. हे गणित आहे साधं सूत्र. त्याच्यामुळं आपण या गोष्टीचा अजिबात विचार त्या ठिकाणी करू नका. आपण हे करताना श्रद्धेला पण तेवढंच महत्व दिलं. सगळ्या जाती धर्माच्या महत्वाची ठिकाणं, अजून काही स्मशानभूमी दफनभूमी राहिलेली असेल तर ते पण आपण करू ना. काही ठिकाणी अजून काही सुधारणा करायच्या असतील तर त्या करू. कारण जो काम करतो तोच सुधारणा करू शकतो, जो कामच करू शकत नाही तो काय करणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीच्या संदर्भामध्ये माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, माझ्या माळेगाव आणि बारामतीला पण, आपल्याला माळेगावला सुद्धा एक रोल मॉडेल नगरपंचायत कशी असू शकते ही आपण जसं बारामती नगरपालिका रोल मॉडेलच्या निमित्तानं चाललेलो आहे महाराष्ट्रात, तशा पद्धतीनं नगरपंचायतीमध्ये महाराष्ट्रात माळेगाव नगरपंचायतीचा चेहरामोहरा आपल्याला बदलायचा आहे. त्याकरता देखील आपल्याला सर्वांना मिळून माळेगाव आधुनिक, स्वच्छ आणि सुंदर अशा प्रकारचं शहर बनवायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आता पुढचं रोल मॉडेल नगरपंचायत कोणती करायची, आणि माझं स्पष्ट मत आहे, आता काही झालं तरी माळेगावकरांच्या मदतीनं, आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मदतीनं, आपल्या नागरिकांच्या मदतीनं आपण माळेगावला उद्याच्या 5 वर्षामध्ये रोल मॉडेल नगरपंचायतच बनवायचं. आपल्याकडं सगळं संसाधन आहे, माणसं आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे इच्छाशक्ती आहे. मित्रांनो, कोणतंही काम करत असताना इच्छाशक्ती फार महत्वाची असते आणि त्याच्यातून आपल्याला फक्त एकत्र राहायचंय, राजकारण बाजूला ठेवायचंय आणि विकासाचं राजकारण करायचंय. मला मागच्या 9 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी काही प्रभागामध्ये काही मी दुसऱ्या एका व्यक्तीला तिथं निवडून आणलं, ते आज मला भेटायला आले होते. ते म्हणले, दादा आम्ही तुमच्याकडे उमेदवारी मागतो, तुम्ही ज्या पद्धतीनं बाबूजी नाईक वाडा आणि तो सगळा परिसर दशक्रिया विधी आणि ते सगळं काम चाललंय ते बघितल्यानंतर आमचं आम्हालाच मन खायला लागलं की आम्ही का दादाला विरोध करायचा, आणि ती सगळी आपल्याकडे आली. म्हणजे कामं चांगली केली तर लोकांचं कसं मतपरिवर्तन होतं. मला अनेकांनी सांगितलं की दादा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तुम्ही, भवन नाही वसाहत तुम्ही बांधली, तशी अजून काही ठिकाणी बांधा, जरूर आपण बांधणार आहोत. त्याकरता आता पंतप्रधान आवास योजनेचे पण चांगल्या स्कीमा येतात, राज्य सरकारच्या पण चांगल्या स्कीमा येतात. काही बाबतीमध्ये मी केंद्राकडनं पण त्याचा निधी आणण्याचा करता प्रयत्न करेन. वरिष्ठांच्या पर्यंत पंतप्रधान असतील, अमित शाह साहेब असतील, नितीन गडकरी साहेब असतील, शिवराज सिंह चौहान साहेब असतील, रेल्वे मंत्री वैष्णव साहेब असतील, सगळ्यांना भेटू आणि त्या प्रकारे आणि तीच गोष्ट बारामती माळेगाव. आता आपलं तुम्हाला कळलं पण नाही मी रेल्वे स्टेशन कधी चांगलं केलं, कधीतरी जाऊन बघा रेल्वे स्टेशन काय झालं, एक नंबर झालंय. तसं मतदान पण लोहार समाजाने एक नंबर करायचं. तर हे सतीश खोडेचा चेहरा पण नगराध्यक्षाचा चेहरा चांगला चेहरा पण. तुझी बायको भेटली आज मला, सांगत होती सतीश सासू, सतीश तसं, सतीश सारखा झोपेत पण भाव चढतो, दादा दादा दादाच करतो. आता काय म्हणलं मी त्याला सांगतो आता इथून पुढे बायकोचं नाव घेऊ. सतीश, मला तुम्ही कार्यकर्ते सांगताना मला बरेच जण सांगतात दादा योग्य द्या. आता मी काय अयोग्य देणार आहे? मला कळत नाही का रे, मी 35 वर्ष घासली नाही तर काय असा तसा इथं उभा आहे का? फार केस न केस गेले नाही. मित्रांनो, त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. आपल्याला सगळ्यांना घराघरात जाऊन लोकांच्या पर्यंत पोचवायचंय, आपलं काम पोचवायचंय, आपला विचार पोचवायचा आहे, आपली कामाची पद्धत पोचवायची आहे आणि त्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला माळेगावचा विकास आणि बारामतीकरांचा विकास हा त्या ठिकाणी साधायचा आहे. ती त्याकरता आज मी आवर्जून हे मेळावा घेतलेला आहे. मी पुन्हा सांगतो, मी महाराष्ट्रात फिरत असताना सतत सांगतो, मी काही झालं तरी शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा कदापि पण सोडणार नाही.
तीच विचारधारा हिंदवी स्वराज्याची स्थापना करत असताना महाराजांनी जसं सर्वांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, रयतेचं राज्य केलं, त्याच गोष्टीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय. आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा, नागरिकांना सोबत घेऊन आपल्याला विकासाच्या वाटेवर चालत राहायचंय. त्याच्यामध्ये तुमच्या माझ्या राज्यामध्ये, तुमच्या माझ्या जिल्ह्यात, तालुक्यात, आपल्या परिसरामध्ये कुणावरही मागासवर्गीयावर अन्याय होणार नाही, आदिवासीवर अन्याय होणार नाही किंवा अल्पसंख्याकावर अन्याय होणार नाही किंवा ओबीसींच्यावर, भटक्यांच्यावर किंवा सर्वसाधारण कुणावरच तिथं अन्याय होणार नाही आणि त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांचा समाजामध्ये महिलांचा मान ठेवला जाईल, सन्मान ठेवला जाईल, आदर केला जाईल, त्यांना संरक्षण आणि सुरक्षितता मिळेल, अशा पद्धतीनं आपल्याला सर्वांना कामाला लागायचंय. आणि त्यामध्ये माझा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कुठं कमी पडता कामा नये. आपल्याला कष्टकऱ्यांना पुढे न्यायचंय, आपल्याला शेतकऱ्यांना, बळीराजाला पुढे न्यायचंय, आपल्याला महिला, वंचित, दुर्बलांना पुढे न्यायचंय आणि ह्याच्यातून रोजगार निर्माण करायचा आहे. त्याही बद्दल आता माझं सायन्स पार्कचं अनेक काम आहे. मी आता वेळ बराच झालेला आहे, मी परतच्या सभेला सांगेन, परंतु खूप कामं मी वेगवेगळी लोक यंत्रणा त्या संदर्भातली कामाला लावलेली आहे. त्याची पण नोंद माझ्या माळेगाव आणि बारामतीच्या तमाम नागरिकांनी, तमाम कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी घ्यावी. मित्रांनो, ही नगरपालिकेची निवडणूक फक्त मतांची लढाई नाही, ही शहराच्या विकासाची, दोन्ही शहराच्या विकासाची चाचणी आहे. आणि त्याच्यामुळे यंदा पुन्हा दोन्हीकडे आणि राज्यात 288 ठिकाणी नगराध्यक्ष थेट निवडला जाणार आहे. म्हणून मी प्रत्येक कार्यकर्त्याला सांगतो, रुसवे फुगवे बाजूला ठेवा, व्यक्तिगत मतभेद बाजूला ठेवा, गट तट बघू नका. पक्ष म्हणून मी जो निर्णय घेईन तो उमेदवार तोच आपला उमेदवार असेल. आपण सर्वांनी, माझ्या सहित सर्वांनी एक दिलानी बारामतीच्या विकासासाठी आपल्या विचारांचा नगराध्यक्ष बारामतीचा आणि माळेगावचा नगराध्यक्ष हा निवडून आणायचा आहे. कारण आपल्याला दोन्ही शहरांचा विकास साधायचा आहे. आपल्याला बारामतीकरांची अति चांगल्या प्रकारे सेवा त्यांना द्यायची आहे. आणि आपण जेव्हा एक दिलाने उभे राहतो तेव्हा कोणतीही ताकद तुम्हाला मला हरू शकत नाही. फक्त तुम्ही मी एक दिलाने उभं राहिलं पाहिजे. कोण मायेचा लाल आपल्याला हरू शकत नाही. आपण सगळे एक संघ असलो तर. आपल्यात जर कुठेतरी काहीतरी गडबड झाली तर मग मात्र अडचण येते. बारामतीकरांना माहिती आहे. आता निवडणुकीच्या निमित्तानं पण खूप बोलणारे त्या ठिकाणी येतील, बोलणारे खूप असतात, पण काम करणारा फक्त आणि फक्त अजित पवार.
ही गोष्ट मी त्याबद्दल माझा मोठेपणा सांगत नाही. तुम्ही म्हणाल, "आता ही करतोय सारखाच अजित पवार, अजित पवार." मी काम करतोय, माझं काम बोलतो. मला काही लोकांनी चुकीच्या गोष्टी करायला लागल्या की मी विचार करतो, अरे एवढं काम मी दुसऱ्या कुठल्या तालुक्यात केलं असतं तर लोकांनी डोक्यावर घेतलं असतं, बिनविरोध मी दिलेले उमेदवार केले असते. आपल्याकडे काय होतात, निवडणुका येईपर्यंत आम्ही राब राब राबायचं आणि निवडणुकीत कसे छत्र्या उगवतात पावसाळ्यात, तसं काही जण उगवतात आणि लोकशाही पद्धतीने त्यांचा बरोबर आहे, ते चुकीचं नाही. पण तेवढी निवडणूक झाल्यानंतर कधी ती दिसतात बघायला, कधी तुमच्या सुखदुःखात आली, काही विचारपूस केली, कधी काही चांगले विचार बोलले, कधी तोंडात चांगले शब्द काढले? या सगळ्या गोष्टीचा माझ्या व्यापारी बंधूंनी, ही बारामती कष्टकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, गोरगरिबांची, माझ्या नोकरदारांची, माझ्या शेतकऱ्यांची, छोट्या व्यावसायिक धारकांची, सगळ्या घटकांची ही बारामती आहे. आणि त्याकरता तीच गोष्ट माझ्या माळेगावच्या बाबतीमध्ये देखील आहे. आणि म्हणून माझं तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की आज हे सगळं झाल्यानंतर मी जास्त करून लवकरात लवकर त्याची नावं फायनल करून यामध्ये आपण पुढे जायचंय. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण माझ्यावर टाकलेला जो विश्वास आहे तो मी कधी फोल ठरू शकणार नाही, अशा प्रकारचा शब्द देखील या मेळाव्याच्या निमित्तानं माझ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या बांधवांना पण मी देतो. बारामतीच्या, माळेगावच्या विकासासाठी आपण सगळेजण कटिबद्ध आहोत, याची ग्वाही देखील मी आपल्याला देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. मी लगेचच येतो, कारण अंधार
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार असल्याची चर्चा आहे आणि या चर्चांना यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रस्ताव आला असल्याचा, त्यांनी त्यावर 2 दिवसात निर्णय घेणार आहे असं म्हणत दुजोरा दिला होता. आता झालं गेलं गंगेला मिळालं, माझंही साहेबांवर प्रेम आहे असं म्हणत हा निर्णय सकारात्मक असणार असल्याचं संकेत अजित पवार यांनी स्पष्टपणे दिले आहेत. बारामतीत नगर परिषद व माळेगाव नगरपंचायतीच्या उमेदवारांच्या मुलाखतीनंतर झालेल्या मेळाव्यात अजित पवार बोलत होते. मेळाव्यात बोलताना अजित पवार यांना एका कार्यकर्त्यांनी चिठ्ठी आणून दिली. यात लोकसभा निवडणुकीबाबत काही नमूद केलं होतं. या चिठ्ठीवर व्यक्त होताना अजित पवार यांनी बेरजेच्या राजकारणावर भर दिला आणि खासदारकीला असं झालं, आमदारकीला असं झालं, असलं काही तुम्ही मला सांगू नका, शेवटी सगळे मतदार आपलेच आहेत असं म्हणत आगामी वाटचाल दिशा त्यांनी स्पष्टच केली आहे.
आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.